नमस्कार माझं महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे प्रेमसंबंधाला विरोध असल्याने रागातून मुलीच्या वडील आणि भावानं केली तरुणाची हत्या प्रियकराच्या हत्येनंतर प्रेयसी मुलीने मृतदेहासोबत केले लग्न असल्याने मुलीच्या वडील आणि भावानं मिळून तरुणाची हत्या केल्याची घटना नांदेडमध्ये घडली प्रियकराची हत्या झाल्यानंतर प्रेयसीने त्याच्या मृतदेहासोबत विवाह केल्याची हृदयद्रावक घटना नांदेड येथे घडली सक्षम ताटे याची हत्या प्रेयसी आचल मामिडवार हिचे वडील आणि भावांना मिळून गुरुवारी सायंकाळी केले होते शुक्रवारी सक्षमवर अंत्यसंस्कार करण्यात आले त्यापूर्वी प्रेयसी आचल हिने सक्षम सोबतच लग्न करणार असा धाडसी निर्णय घेतला आणि त्याचप्रमाणे आचलनं सक्षमच्या मृतदेहाला हळद आणि कुंकू लावून लग्न केलं प्रेम संबंधाला विरोध असल्याने माझ्या वडिलांनी भावाने मारले पण ते हरले आणि माझा प्रियकर मरून पण जिंकला असं म्हणत प्रेयसीने टाहू फोडला आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी मुलीला केली तीन वर्षापासून सक्षम टाटेचा आणि माझं होते माझ्या घरच्यांना ते मंजूर नव्हते त्यासाठी त्यांनी त्याचा केला घरच्यावर माझे वडील गजानन मामेडवार आणि माझे दोन भाऊ हिमेश मामेडवार आणि साहिल मामेडवार कशाला गेलो होत हा बाहेर कशासाठी गेला होता मी त्याला कसं म्हणजे प्लॅनिंग करून हे सक्षमवर एमपीडी पडली होती तर त्याने सुटून आल्यापासून माझ्या घरचे त्याचा गेम लावण्यावरच होते म्हणजे मला धमकी देत होते की त्याला मारून टाकणार आणि त्याला गोड बोलून त्याला भेटून नशा वगैरे करू घालून मारलं त्याला त्यानं त्याच्यावर तीन गोळ्या झाडल्या तरी त्यानं त्याला काही झाले नाही तेव्हा त्याच्या डोक्यात फरशी वगैरे टाकून मारलं त्याला आमचं प्रेम होतं आणि माझ्या पप्पांना मंजूर नव्हतं कशामुळे कास्ट तू दुसरं कोणाही सोबत बोल मी करून देतो तुझं लग्न असं बोलले होते ते मला आणि त्यांच्या अगोदर ही काही दुश्मनी होती वाटते पण अगोदर ते चांगले मित्र होते तुझा भाऊ आणि माझे दोन्ही भाऊ आणि सक्षम सक्षम आणि चांगले मित्र होते नंतर आमच्या प्रेम संबंधामुळे त्याला मारण्यात आले तुझी काय तु, तुला काय म्हणजे काय तुझी भावना काय माझी भावना काहीच नाही बस पाहिजे ना शिक्षा होईल शिक्षा व्हायलाच पाहिजे काय शिक्षा व्हायला पाहिजे बर तुझ्या वडिलांनी भावांनी सक्षमला मारलं प्रेम कमी होणार आहे नाही मी लग्न करेल सक्षम सोबत सक्षम ना तर नाही आहे या जगामध्ये मग कसं काय तुला नसलं तर काय झालं आमचं प्रेम तर आहे ना माझ्या घरचे जिंकूनही हारले आणि त्यानं हारूनही जिंकला आणि मी त्याच्यासोबत लग्न करेल आता आणि त्याच्यासोबतच राहील हमेशा आणि माझ्या मनाने राहील मी माझ्यावर मा कोणाची जोर जबरदस्ती नाही काहीच नाही आणि माझा जा वय झालेला आहे तर मी माझ्या मनाने निर्णय घेऊ शकते इथेच राहायचं आणि सक्षमचीच बनून राहायचं इतले तुला मंजूर करते काय तुला करते इतल्या घरच्यांचं काय म्हणणं है? आहे त्यांचं म्हणणं आहे तेच माझ्या मनावर सोडलं यांनी आणि माझी इच्छा आहे की मी इथे राहा त्याची हो। बनून आयुष्यभर काही होत नाही बोल बोल बोल, बोल। मला राहायचं होतं त्याच्यासोबत काय झालं त्याच्यासोबत राहायला भेटलं नाही तर पण इथे तर राहील ना त्याच्या घरामध्ये सर्वांसोबत आता त्याच्या माझ्यामुळे त्याच्या मम्मीपासून तो दूर झाला